कळते सगळे वळतच नाही, कळते सगळे वळतच नाही, चळते नुसते पळतच नाही. कळते सगळे वळतच नाही, चळते नुसते पळतच नाही. सुखते धरण्या धडपडताना, सुखते धरण्या धडपडताना, मनशा नडते ढळतच नाही. कळले धुतली लडथड तेव्हा, कळले धुतली लडथड तेव्हा, अविचार कधी मळतच नाही. अवती भोवती धसकट सारे, धस पेटविता जळतच नाही. सुविचार मनी उमलून येता, सुविचार मनी उमलून येता, प्रतिबंध उभा टळतच नाही. आणि शेवटचा शेर आहे, अफवा डसल्यावर जगण्याला, अफवा डसल्यावर जगण्याला, भय संकटही छळतच नाही, भय संकटही छळतच नाही. ही छान गझल आहे प्रसिद्ध गझलकार खलील मोमीन सरांची. धन्यवाद.